नमस्कार शेतकरी मित्रांनो, डिसेंबर 15पासून बरेचसे कारखाने सुरू आहे, गाळप हंगाम चालू आहे आणि आता ही फेब्रुवारी एंडिंगपर्यंत बरेचसे कारखान्याचा हा पट्टा पडेल, काहीसा पट्टा मार्चच्या 15 तारखेपर्यंत पडेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत बरेच शेतकऱ्यांचे जे पहिले पूर्वीचे सुरूचे प्लॉट आहे आणि सुरूच्या प्लॉट असताना ते शेतकरी आता खोडव्यासाठी ते प्लॉट पुढं कंटिन्यू करणार आहे. तर आपल्याला आता काय मेजर गोष्टी आहे तर त्या आपल्याला करणं फार गरजेचं आहे. 2 ते 3 गोष्टी ऊस शेतीमध्ये. शेतकरी मित्रांनो, खोडवा ऊस आपण जेव्हा संगोपन करतो, खोडवा ऊस जर ठेवत राहतो त्यावेळेस आपलं काय होतं, पूर्ण टोटल प्लॉट हार्वेस्ट होतो. हार्वेस्ट झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी प्रत्येक शेतकरी प्लॉटमध्ये येऊन डायरेक्ट प्लॉट 100% हार्वेस्ट झाल्यानंतर पहिलं काम राहतं शेतकरी पाचट जाळून टाकतात. शेतकरी मित्रांनो, पाचट जाळू नका. बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो, पाचट जाळू नका. पाचट जर जाळलं नाही तर तुमच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल. पण पहिल्या वर्षी तुम्हाला हे समजणार नाही, पण दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षापासून तुम्हाला त्या पाचट कुट्टीच्या पाचट खताचा जास्तीत जास्त फायदा व्हायला चालू होऊन जातो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे की पहिल्या जेव्हा ऊस तुटून जातो तेव्हा आपल्याला पाचट कुट्टीचा ट्रेलरच्या साहाय्याने पाचट कुट्टी ही करून घ्यावी. पाचट कुट्टी केल्याच्या नंतर आपण जे आपलं बेड असतो, बेडवरती जी सरी असते, सरीवरती जे असतात तर ते ऊस तुटलेला असतो. ऊस तुटल्याच्या नंतर जे बरेचसे लेबरच्या साहाय्याने बरेच 99% लेबरच्या साहाय्याने ऊस तुटला जातो आणि 1% जे आहे तर मशीनच्या साहाय्याने ऊस तुटतो. मशीनच्या साहाय्याने हार्वेस्टरच्या साहाय्याने तुटलेला ऊस जो असतो तर तो जमिनीलगत तुटतो आणि लेबरच्या साहाय्याने तुटलेला ऊस बऱ्यापैकी एक एक दोन दोन कांड्या बऱ्याचशे एक एक कांडीपर्यंत तरी जमिनीच्या वरती ही शिल्लक लेबर हे ठेवतात किंवा त्यांच्याकडून राहते. शेतकरी मित्रांनो, मॅन्युअली तोडल्यामुळं 100% थोडाफार प्रमाणामध्ये कांडीचं प्रमाण हे सुटतंच. तर त्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे की बेड जेव्हा पाचट कुट्टी करू, पाचट कुट्टी केल्याच्या नंतर आपल्याला बेडवरून सारवा सारव करून घ्यायचं आहे, पाचट हटवायचं आहे आणि त्याच सरीवरून, आणि त्यानंतर जे राहिलेले जे कांड्या आहेत तर त्या कांड्या आपल्याला जमिनीलगत करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. जमिनीलगत केल्याच्या नंतर काय होतं, जर आपण कांडी जमिनीच्या वरती ठेवली त्याला वरतून फुटवा येतो. फुटवा आल्याच्या नंतर त्या फुटव्याला तो फुटवा एक 2-2.5 फुटापर्यंत चांगला दिसतो. त्याचनंतर त्या फुटवा जो आहे तर कालांतराने मरून जातो, वाळून जातो. आणि जमिनीलगत जे फुटवे असतात तर जमिनीतून जे आलेले फुटवे असतात तर त्या फुटव्याचा फायदा असा होतो, तो फुटवा चांगला आणि जोमदार राहतो. त्याचबरोबर त्या फुटव्याला आणखीन दुसरे फुटवे हे निघतात. शेतकरी मित्रांनो, तेव्हा आपल्याला काय करायचं की पूर्ण टोटल आपल्याला जे कांडी मारायची, जमिनीलगत आपल्याला पूर्ण व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. पाचट आपल्याला बेडवरती राहणार नाही याची काळजी घ्यायची. पाचट बेडवरती जर असलं त्याच्यावरती तर काय होतं की उन्हाची जे किरण आहे, प्रकाश संश्लेषण जे आपण म्हणतो तर ते ऊन त्याला भेटत नाही. त्यानंतर ते कवरिंग असल्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव हा त्याला जास्त होतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला त्या जेव्हा पाचट आपण कुट्टी करणे, त्यानंतर कांडी व्यवस्थित जमिनीलगत मारून घेणे खोडव्याची, आणि त्याचबरोबर आपल्याला जे आहे तर त्याच्यावरती फवारणी घेणं हे फार महत्त्वाचे. फवारणी घेत असताना आपण कुठलंही कार्बोडायजे प्लस मेंकोजेप असलेलं एक बुरशीनाशक, त्यासोबत एक क्लोरोपायरोफॉस हे कीटकनाशक, दोन्हीची फवारणी घेऊ शकतात. फवारणीमध्ये 20 लिटर पंपाला 40 ग्रॅमपर्यंत आपण मेंकोजेब प्लस कार्बोडायझेम आणि त्याचनंतर 30 ml पर्यंत क्लोरोपायरोफॉस या दोन औषधांचा आपल्याला बुरशीनाशक प्लस कीटकनाशकचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला हे करत असताना आता तुम्ही बघा, बऱ्याचशा शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की खोडवा ऊसाला जे आहे तर एकदम खर्च कमी असतो, कारण की नांगरणीचा खर्च आपला वाचतो, त्यानंतर रोटाविटरचा खर्च आहे, त्यानंतर जे आंतरमशागतीचा खर्च आहे तो सगळा कॅल्क्युलेशन जर केलं तर पूर्ण वाचतो आपला. तर आपल्याला खोडवासाठी खर्च कमी आहे, पण आपण जर खोडव्याचं नियोजन जर व्यवस्थित जर केलं तर आपल्याला सुरूपेक्षा खोडव्यामध्ये दुरीला जास्त उत्पादन हे ऊसाचं प्रत्येक ऊसाचं आपल्याला मिळत असतं. सध्या बघितलं तर ऊस शेती ही सगळ्यात सोपी मानली जाते. ऊस शेतीमध्ये जर बघितलं तर सगळं कमी खर्च आणि जास्त डोक्याला ताण न देता, म्हणजे जास्त क्रिटिकल त्याच्यावरती आजारही येत नाही. किंचित एखाद्या व्हरायटीवर लोकरी मावाचा वगैरे प्रादुर्भाव होतो किंवा खोडाळीचा प्रादुर्भाव होतो. अन्यथा थोडंसं जर ओरल जर वरतून जर थोडंसं नियोजन जर केलं तर ऊस शेतीमधून आपल्याला म्हणजे कमी याच्यामध्ये जास्त उत्पादन मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, इतर पीक जर बघितलं आपण, आले असेल, त्यानंतर कॉटन असेल, त्यानंतर तूर असेल, बरेचसे आपण जे द्राक्ष असेल, डाळिंब असेल, ह्या सगळ्या पिकांना मोठ्या प्रमाणामध्ये खर्च आणि बाजार हे त्या पिकाचे अवलंब म्हणजे बाजार या पिकाचे फिक्स राहत नाही, कधी म्हणजे कधी वाढवून तर कधी एकदम कमी. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये जर आपल्याला फुटवा व्यवस्थित आला पाहिजेत आपला जे आहे तुटून गेल्याच्या नंतर. आणि मी एक सांगू इच्छितो, आपल्याला पाचट जेव्हा आपलं राहतं, पाचट आपल्याला जेव्हा राहतं आणि आता हे फेब्रुवारीचा महिना चालू आहे, ऊन हे ह्या महिन्यामध्ये बरंचसं पडतं, तर पाचटाला काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला युरिया जर 2 ते 3 बॅगपर्यंत आपण जर युरिया पाचटावरती फेकला कुट्टी केलेल्या आणि त्याच्यावरती पाणीचं जर दिलं तर बऱ्यापैकी जे आहे तर ते पाचट सडायला सुरुवात होती. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचा जरी वापर केला तर 3 ते 4 बॅगीपर्यंत तर त्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला जास्त फायदा होईल आणि लवकरात लवकर पाचट कुजायला चालू होऊन जातं. शेतकरी मित्रांनो, आणि उन्हाळ्यामध्ये जे आहे तर पाणी देणं हे कॉन्स्टंट म्हणजे शेतकऱ्यांनी सांभाळलं पाहिजे, कारण की पाणी फार महत्त्वाचं आहे. सुरुवातीला खोडव्याच्या पिकाला जे आहे तर फुटवे निघेपर्यंत चांगलं जर्मिनेशन होईपर्यंत पाण्याचा जो वापर हा व्यवस्थित करायला हवा. 8 दिवसाच्या अंतराने पाण्याची पाळी ही द्यायला हवी, जेणेकरून आपल्याला 100% जे आहे तर जर्मिनेशन हे चांगल्यातलं चांगलं होईल. शेतकरी मित्रांनो, आता जर बघितलं तुम्ही माझा हा प्लॉट आहे खोडव्याचाच आहे. आता हे बघितलं तुम्ही तर तुम्हाला कशा पद्धती ह्या अशा पद्धतीचा फुटवा आहे. शेतकरी मित्रांनो, फुटव्यामध्ये बघा तुम्ही एकदम जबरदस्त फुटवा आहे, खोडव्याचा प्लॉट आहे. आता आम्ही याच्यामध्ये मी जे आहे वैयक्तिक आपण याच्यामध्ये पाचटी जाळलेलं नाही आहे, तर तुम्हाला आतमध्ये जर दाखवलं, आता हे ड्रीपवरती आहे, आपण आता याची पाचट कुट्टी केलेली नाही. तुम्हाला जर दाखवू शेतकरी मित्रांनो बघायचं असेल तर आता ही जी माती आहे तर ही माती एकदम अशी वारुळासारखी झालेली आहे. हे बघा, एकदम चहापत्तीसारखी माती झालेली आहे. कारण की एकदम मातीमध्ये सुटसुटीतपणा आहे, एकदम मोकळी माती आहे. आणि यांना काय होतं शेतकरी मित्रांनो, मुळांची वाढ ही चांगल्या पद्धतीची होती. आता जर तुम्ही बघितलं तर हे ऊसाचे जे मुळं आहे तर ते डायरेक्ट त्या नरम मातीमध्ये हे आपल्याला बघायला मिळतात. हे बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, याचा फायदा काय होतो की हे मुळांचा विकास प्रॉपर मिळतो. त्यानंतर जे खत आहे तर खत आपल्याला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या वर्षी गेल्या वर्षी ह्या खोडव्या ऊसामध्ये आपण 65 हे जाळलेलं नव्हतं अजिबात, तर आपल्याला याच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे पाऊस कमी होता तर पाणी कमी होतं, तर पाण्याचं बऱ्यापैकी आपल्याला याचा फायदा एक असा झाला की पाण्याचं बाष्पीभवनही जास्त प्रमाणात होत नव्हतं आणि त्याचबरोबर पाणीही कमी लागायचं आणि ऊसही चांगल्या पद्धतीचा जोमदार पद्धतीनं हा ऊस आला. आणि जुलैमध्ये आपण म्हणजे याला जे आहे तर जूनमध्ये आपल्याला सेकंड वीकमध्ये आपण हा प्लॉट तोडलेला होता, हार्वेस्ट केलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर आपल्याला ऊस उत्पादनामधून जे आहे तर 65-70% खोडव्याला 65 ते 70 टनापर्यंत खोडव्याला आपण उत्पादनही घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा आपला प्रॉपर हे आहे प्लॉट आहे आणि आता जे आपण सांगतोय ते आपण प्रॉपर नियोजन हे आपण आपल्या प्लॉटवरती केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी जर असं काटेकोरपणे जर नियोजन केलं, ढोबळमानाच्या गोष्टी आहे तेवढ्या जर आपण सांभाळल्या तर मला असं वाटतं की आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन हे मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.